छत्रपती संभाजीनगर शहरामध्ये सध्या उन्हाचा पारा हा 41 अंश सेल्सिअसच्या पुढे गेला आहे. सध्या लोकसभेची निवडणूक आहे. उद्या छत्रपती संभाजीनगर लोकसभा मतदारसंघात चौथ्या टप्प्यात मतदान होणार आहे. या अनुषंगाने महानगरपालिकेने मतदान केंद्रांवर नागरिकांना उष्माघाताचा त्रास झाला तर त्यासाठी आरोग्य किट तयार केली आहेत. या किटमध्ये ORS, paracetamol गोळ्या या सर्व सुविधा उपलब्ध केल्या आहेत. महानगरपालिका आरोग्य विभाग मतदान प्रक्रियेसाठी सज्ज झाले आहे.
आता आमचे 40 आरोग्य केंद्र आरोग्य पूर्ण महानगरपालिका अंतर्गत सेंटर आहेत. तर ते जसं की आमचं बन्सीलाल नगर आरोग्य केंद्र, त्याच्या अंतर्गत 3 वॉर्ड आहे आणि 7 ठिकाणी आमचं मतदान टीम लोकेशन आहे. त्या 7 ठिकाणी आम्ही एक ANM, एक आशा वर्कर ह्या तिथे राहतील आणि त्यांना सुपरविजनसाठी आम्ही एक आमच्या इन्चार्ज सिस्टर आहेत, मेडिकल ऑफिसर राहतील. आणि झोन जसं की आता बन्सीलाल नगर सेंटर झोन 9च्या अंतर्गत येतं, असे 4 आरोग्य केंद्र झोन 9च्या अंतर्गत आहेत आणि त्याच्यावरती आम्ही एक झोनल मेडिकल ऑफिसर पण आहे दिलेले. ते ह्या चारही आरोग्य केंद्रां त्यांच्या अंतर्गत येणाऱ्या आरोग्य केंद्र आणि त्यांच्या अंतर्गत येणाऱ्या टीमचं सुपरविजन करणार आहे. जसं की आपल्याला माहितीच आहे, 13 मे म्हणजे अगदी मे महिन्याचा कडक उन्हाळा आहे. त्या अनुषंगाने आम्ही उष्माघातची पण पूर्ण तयारी केलेली आहे आणि आमच्या किटमध्ये आम्ही ORS आहे, पॅरासिटामॉल आहे आणि टॅबलेट, जसं की उलटी मळमळ झाली तर त्याच्यासाठी अँटॅसिड टॅबलेट अवेलेबल करून दिले आहे. कुणाला काही इंजुरी झाली किंवा कुणाला काही पडझड झाली तर ते ड्रेसिंग मटेरियल आम्ही सर्व ठेवलेलं आहे. त्या अनुषंगाने आम्ही तयारी केलेली आहे.
ना.
तसंच जर कुणाला काही जर उष्माघाताने जास्त त्रास झाला तर आमचं सेंट्रली आम्ही आमच्या झोनसाठी क्रांती चौक आरोग्य केंद्राच्या इथे ॲम्ब्युलन्स व्यवस्थाही आहे. सर्व म्हणजे सर्व कर्मचाऱ्यांना सगळ्यांचे नंबर्स वगैरे आम्ही प्रत्येक ठिकाणी त्या किटमध्येच दिलेले आहेत. आता प्रत्येक बूथवर म्हणजे एक 2 आशा आणि एक ANM आम्ही दिलेली आहे. सकाळी आता 6:30पासून तर संध्याकाळी 7 वाजेपर्यंत या मतदान बूथवर आमच्या टीम हजर होते.
मतदारांना काय आवाहन करणार?
मतदानाप्रकारे त्यांनी मतदान करावं आणि उन्हाची वेळ टाळून शक्यतो लवकर सकाळी जर मतदान केलं तर भर उन्हामध्ये होणारा त्रास टाळता येईल किंवा संध्याकाळी आपल्याला भर उन्हात मतदान न करता सकाळी लवकरात लवकर, कारण आपलं 7 वाजता सुरू होतात बूथ.